जिल्ह्यातील दुसरी आर्थिक व लोकसंख्येच्या दृष्टीने मोठी असलेली कोल्हारे ग्रामपंचायत यामध्ये मोठे वादंग निर्माण झाले आहे. ग्रामपंचायतीमधील पुरुष सदस्यांवर थेट महिला सदस्यांनी हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. याविरोधात पीडित सदस्याने नेरळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तर दरम्यानची संबंध घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या घटनेचा व्हिडीओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. कायद्याची चौकट मोडून वागणाऱ्या संबंधित लोकप्रतिनिधी विरोधात पद निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी पीडित सदस्य विजय हजारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
पुराव्यासहित सगळे, मी पुरावा असेल तरच बोलतो, मी विदाऊट पुराव्याने काही बोलत नाही. हा नाहक दाखला महेश ना यांच्या नावाने आहे, महेश सुरेश विल्ले आणि त्याच्या आणखी एक दुसरा साथीदार यांच्या नावाने आहे, पुराव्यासहित बोलतोय. त्यांनी ते कागदपत्र बदली करून दिशाभूल करण्याचं काम जनतेचं करतात का, हे माझं नाही. सन्माननीय जयंतभाई पाटील यांनी पण तो मुद्दा तिथं उपस्थित केला, विधानसभा तारांकित केला. त्यावेळेस ते ते गार्डन आहे, पूर्णपणे ते गार्डनचं मॅप वगैरे मी तात्काळ थांबवतो, परंतु ते काम काय थांबलं नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये एक राग होता. त्याच्यानंतर आता दोन जानेवारीला मी उपोषणला बसलो. त्यातले एक मुद्दा सांगायचा राहिला का जेव्हा निवडून आल्यानंतर त्यांची जी अनधिकृत बिल्डिंग आहे त्याच्यावरती मी चौदा जणनुसार कारवाई करण्यास जिल्हाधिकारी रायगड यांना पत्र दिलं होतं. परंतु जिल्हाधिकारी रायगड यांनी काय तपासणी केली काय नाही ते का हे नाही, पण त्यांना ते त्याच्यात नाही केलं, कारण की दोन गुंठे जागा त्यांनी डेव्हलपला घेतली होती. दोन गुंठे जागेमध्ये पाच गुंठेची बिल्डिंग बांधली, अनधिकृत बिल्डिंग, नेरळ कळंब राज्यमार्गाच्या कंट्रोल लाईनमध्ये चौदा मीटरवरती. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना नोटीस त्याच्या प्रकारे दिली होती कामं थांबवण्याची वगैरे, पण जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी तिथं त्यांच्यावरती ते त्याच्या प्रकारची कारवाई केली नाही किंवा ती बिल्डिंग त्यांची काढली नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये राग होता. दोन जानेवारी दोन हजार चोवीसला मी नेरळला येथे उपोषणात बसलो. अनधिकृत बांधकाम हा माझा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा होता आणि व्यापारी संकुल सुरू करण्याचा नेरळचा हा एक मुद्दा होता आणि काही रस्त्यांचा अशा अकरा मागण्या घेऊन बसलो. त्या उपोषणामध्ये तिसऱ्या दिवशी सर्व प्रशासनातील अधिकारी आले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अभियंता संजीव वानखेडे साहेब आले, नेरळ विकास प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी जगताप साहेब, ढेलपे साहेब, हे सर्व अधिकारी येऊन मला त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी लेखी आश्वासन दिलं की आम्ही एक ह्या महिना अखेरीस, जानेवारीच्या महिन्याअखेरीस पूर्ण अनधिकृत बांधकाम काढून टाकू. तशा प्रकारे नोटीसही परत सरपंच महेश विर्ले यांच्या बिल्डिंगला जाण्यास सुरुवात झाली आणि लोक लोकांनी स्वतःहून काही अनधिकृत बांधकामं काढण्यास मला पाठिंबा देऊन अनधिकृत बांधकाम काढण्यास सुरुवात केली. त्याही गोष्टीचा एक मनात त्यांचा राग होता. ह्यो सगळा राग धरून त्यांनी एक कटकारस्थान केलं आणि त्यांचा पूर्णपणे भ्रष्टाचार करण्याचाच नाक दाखले देऊन वगैरे भ्रष्टाचार करण्याचा त्यांचा पूर्ण हे चालू आहे. तर त्यांनी मासिक मिटिंगला हे पूर्ण कटकारस्थान करून मला कुठेतरी बदनाम करून मी जे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन करतोय किंवा उपोषणं करतोय, माझी सात उपोषणं आतापर्यंत झालेली आहेत. सातही उपोषणातल्या मागण्या माझ्या मान्य झालेल्या आहेत. त्याच्यात दोन तीन ज्या मागण्या प्रशासनाने मान्य केलेल्या त्या आता पूर्ण होतील. तर हे कुठेतरी मी भ्रष्टाचार विरोधी हे करतोय किंवा अनधिकृत बांधकामाविरोधात हे करतोय, तर ते कुठं करू नये याचं हे कुठेतरी सगळं थांबावं म्हणून मला कुठेतरी खोट्या केसमध्ये बदनाम करून अडकवण्याचा पूर्णपणे सरपंच महेश विर्ले व त्यांच्या त्या सर्व सदस्यांनी कट रचला होता. परंतु मी तो त्यांचा कट उचलून लावला आणि मी स्वतः तिथं पंचायतमधनं लगेच निघून आलो. आणि माझ्यावरती त्यांनी जे हमला केला त्याच्याबद्दल मला सांगण्याचं असं आहे का याच्यावरती कठोर कारवाई व्हावी. त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे अटक वगैरे झालेली नाही. जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर मी आत्मदहन करेन, कारण की माझी खूप बदनामी झालेली आहे, मानहानी झालेली आहे, त्यामुळे मी आत्मदहन करेन हा माझा प्रशासनाला इशारा आहे.
मी सो मृणाल प्रसन्न केळकर, महाराष्ट्र महिला मोर्चा प्रदेश सचिव पद आहे माझ्याकडे आणि माझ्या सहकारी आहेत सो नम्रता कांदळगावकर यांच्याकडे कर्जत मंडल अध्यक्षपद आहे महिला मोर्चाचं. श्रद्धा कराळे ताई आहेत, ग्रामपंचायत नेरळ सदस्य आहेत त्या, आणि विनिताताई घुमरे आहेत ज्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत. दादांवर जो ग्रामपंचायतीमध्ये हल्ला झाला तो खूप निंदनीय आहे. म्हणजे प्रशासकीय किंवा लोकप्रतिनिधींनी, महिला प्रतिनिधींनी असा हल्ला करणं चुकीचं आहे. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही दादांबरोबर आज इथे उपस्थित आहोत.
दरम्यान माझ्यावर असा भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. ग्रामपंचायत अधिनियम कलम एकोणचाळीसनुसार त्यांचे पद रद्द करण्याची मागणी मी करत आहे. संबंधितांवर कारवाई झाली नाही तर मी आत्मदहन करेन, असा इशारा यावेळी विजय हजारे यांनी दिलाय. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.